सोडला. आपलं म- जे काही ध्येय आहे त्याच्यासाठी त्यांनी आपलं सगळं आयुष्य वेचलं. त्यांनी आम्हाला कधीही सांगितलं नाही मूर्तीपूजा करा म्हणून. माझ्या घरामध्ये आज सुद्धा देव नाहीत. म्हणजे मी तुम्हाला अंधश्रद्धा म्हणजे काय मूर्तीपूजा करू नका असं सांगत नाही. आपण कुठेतरी श्रद्धा ठेवायला पाहिजे. तुमच्या टीचरवर श्रद्धा ठेवा, तुमच्या आईवडिलांच्यावर श्रद्धा ठेवा, पण कुठल्या तरी इथं भानामती झाली, इथं हे झालं, अशा गोष्टीवर आपण श्रद्धा ठेवू नये. आपण आता तुम्ही भावी पिढी आहे, भावी सरकार आहे, तुम्ही आपला देश घडवणार आहे, याच्यासाठी आपण काहीतरी चांगलं उपक्रम करा. आता सध्याची पिढी कशी झालेली आहे, कोरोनानंतर पिढीमध्ये बराच बदल झालेला आहे. मग अभ्यासा अभ्यास दृष्टिकोन निघून गेलेला आहे, मग शिक्षकांना मान देत नाहीत. पण हे सगळं चुकीचं आहे. तुम्हाला कालांतरानं आपलं दहावी झाल्यावर आपले विचार बदलतात, त्यावेळेला आपल्याला कळतं. कारण मी अगदी माझ्या आता बावीस वर्ष झालं क्लासेस आहेत, पण मला मी आता प्रत्येक विद्यार्थ्याला जवळून बघते, त्यामुळे मला माहिती आहे ही मुलं कशी बिघडत गेलेली आहेत. तुम्ही वाईट आहे असं पण मी म्हणणार नाही, पण काही कालांतरानं परिस्थिती निर्माण झाली आणि तुमच्यामध्ये बदल होत गेले, तुम्हाला शिक्षणाबद्दल आस्था कमी झाली. त्यामुळं तुम्ही पूर्वी आता जे हे करण्याचं कारणच काय आहे, तुमच्यामधला दृष्टिकोन बदलावा, तुमच्यामध्ये शिक्षकांच्या बद्दल आदर निर्माण व्हावा, तुमच्यामध्ये मोठ्यांच्या बद्दल आदर निर्माण व्हावा, तुम्ही मोबाईलपासून बाजूला व्हावं. मोबाईलमध्ये पण काही सगळंच वाईट असतं असं नाही, बरंचसं चांगलं पण असतं, पण आपण ते बघत नाही. आपण बाकीचं सगळं बघण्यामध्ये वेळ घालवतो, आपली एनर्जी तिथं खर्च करतो आणि त्याच्यामुळं काय होतं, आपलं अभ्यासाकडं आपण अभ्यासापासून परावृत्त होतो. त्यामुळे हे सगळं बदलावं. यापूर्वी काही शिवाजी महाराज नव्हते असं काही नव्हतं, तुम्हाला शिवाजी महाराज माहीत नव्हते असं पण काही नव्हतं, पण तुम्ही कधी डिटेल त्याचा अभ्यास केला नाही. म्हणून हे सगळं वाचून आपल्याला घटनेनं जे अधिकार दिलेत आपल्याला कळावं याच्यासाठी आपण हा उपक्रम आयोजित केलेला आहे आणि तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करताय आणि कराल अशी मी अपेक्षा ठेवते. आणि तुमच्या सगळ्या सन्माननीय शिक्षकांचं आभार मानून मी माझे दोन शब्द पूर्ण करते.